उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
शिरपूर तालुक्यातील युरिया खतांची तीव्र टंचाई जाणवत असून त्यांचा फटका थेट शेतकऱ्यांना बसत आहे. खरीप हंगाम सुरू असूनही खत न मिळाल्याने अवस्था झालेल्या शेतकऱ्यांना थेट तहसील कार्यालयावर धडक दिली. हातात रिकाम्या खताच्या गोण्या घेऊन आलेल्या शेतकऱ्यांनी तहसीलदारांना आपली व्यथा मांडत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या उपद्रवामुळे तहसील प्रशासन हालचालीत आले. कृषी अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेत युरिया खतांचा पुरवठा लवकर सुरळीत होईल असे आश्वासन दिले. मात्र जर लवकरात लवकर खत उपलब्ध झाले नाही तर तालुका कृषी कार्यालयावर मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी यावेळी दिला आहे.
शेतकऱ्यांना युरिया मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना युरिया मिळालाच पाहिजे.
युरिया शेतकऱ्यांना युरिया
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना युरिया.
यांच्याबद्दल देखील अनेक शेतकऱ्यांनी खंत व्यक्त केली की अधिकारी महोदय काही मिटिंग असेल किंवा काय असेल तर त्यांचे प्रॉब्लेम, पण आठवड्यातला बहुतेक वेळी उपस्थित नसतात. आम्ही कोणाकडे जायचं? मग तालुक्याचा न्यायदंडाधिकारी, तालुक्याचे सर्वेसर्वा तहसीलदार साहेब असतात. म्हणून आम्ही आज तुमच्याकडे काही भेट घेऊन आलेलो आहोत.
गेल्या पंधरा वीस दिवसापासून तालुक्यातील शेतकऱ्यांकडून खूप तक्रारी होत होत्या की आम्हाला खतं विक्री दुकानांवर खतं मिळत नाही, विशेषतः युरिया मिळत नाही. आणि मग ह्या संदर्भात आम्ही आज अनेक दुकानदारांना देखील भेटलो, त्यांना जाब देखील विचारला आणि आज तहसीलदारांकडे देखील आलो होतो. योगायोगाने तिथं तालुक्याचे कृषी अधिकारी देखील भेटले. दोघांना शेतकऱ्यांच्या वतीनं जाब विचारण्यात आला आणि त्यांनी सांगितलं की आदरणीय कलेक्टर महोदयांनी देखील बफर स्टॉक सोडण्याचे आदेश काल परवाच दिलेले आहेत आणि आज तहसीलदार आणि कृषी अधिकारी देखील आता आम्ही त्यांना जे काही विचारायला होतो, प्रश्न विचारणार होतो, त्याच्यात त्यांनी जी उत्तरं दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की गेल्या आता या आजपासून आम्ही सुरळीत युरिया पुरवठा सुरू चालू करतोय आणि शेतकऱ्यांना आम्ही आता लागलीच त्याच्यामधून हे करू, जे काही अनिश्चित अनिश्चितता होती खत भेटण्यामध्ये ती आज एक शेतकऱ्यांच्या वतीनं एक त्यांच्यातला एक प्रतिनिधी म्हणून, सदस्य म्हणून आम्ही आंदोलन केलं. खाली थैल्या घेऊन आलो होतो युरियाच्या आणि भरतील कधी, याच्यामध्ये युरिया किंवा तत्सम खतं भेटतील कधी, तर आज तहसीलदारांशी एक व्यापक चर्चा झाली आणि त्याच्यात कृषी अधिकारी असतील, तहसीलदार यांनी आम्हाला आश्वस्त केलंय की आम्ही आत्ताच ह्या या मिनिटापासून आम्ही तत्काळ याच्याने आम्ही आज हे खत वाटप सुरू करत आहोत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.